घरात मनीप्लांट का असावे? घरात कोणत्या दिशेला मनीप्लांट लावल्याने त्याचे काय फायदे मिळतात जाणून घेऊ. मनी प्लांटला वास्तुशास्त्रात विशेष स्थान देण्यात आले आहे. Money plant drawing room, bedroom आणि बाल्कनीत लावू शकता. ज्या घरात मनीप्लांट असतं तिथे लक्ष्मीची कृपा असते. पण मनीप्लांट लावताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. मनीप्लांट लावताना काही चुका केल्यास तुम्हाला फटका बसू शकतो. जाणून घ्या मनीप्लांट लावण्याचे नियम. वास्तुशास्त्रानुसार मनीप्लांट कधीच घराच्या उत्तर पूर्व दिशेला लावू नये. यामुळे आर्थिक स्थितीवर प्रभाव पडतो. या चुकीमुळे खर्चात वाढ होऊ शकते. त्याचबरोबर उत्पन्नाच्या स्रोतात अडचण येऊ शकते. मनीप्लांट कायम दक्षिण पूर्व दिशेला लावलं पाहिजे. यामुळे आर्थिक स्थिती सुधारू शकते. मनीप्लांट शौचालयाजवळ लावू नये. मनीप्लांट लावल्यानंतर त्याची वाढ कोणत्या दिशेने होते हे देखील महत्त्वाचं आहे. मनीप्लांट लावल्यावर ते कधीही जमिनीला टेकणार नाही याची काळजी घ्यावी. कारण वेल सरळ वाढत असेल तर प्रगती होत असल्याचे मानले जाते. मनीप्लांट टवटवीत राहावे. मनीप्लांट लावल्यावर ते सुकू नये म्हणून काळजी घेणं महत्त्वाचं आहे. मनीप्लांट सुकल्यास आर्थिक अडचणीचे संकेत असतात. यामुळे व्यक्ती कायम कर्जाच्या ओझ्याखाली वावरतो. वास्तुशास्त्रानुसार कधी कोणाकडूनही मनीप्लांट मागू नये. तसेच मनी प्लांटची देवाणघेवाण अशुभ मानली जाते. यामुळे शुक्रग्रह प्रभावित होतो. तसेच आर्थिक अडचण वाढू शकते.